हो, मजबूत. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
या सर.
Yes sir.
आणि
निलेश कुठं आहे?
आपण इथं थांबू.
पक्षाचे पदाधिकारी आहेत, वाडा तालुक्यातील आहेत आणि आपल्या जेव्हा आमदार निवडणूक होती तेव्हा भरपूर मेहनत केलेली होती आपल्या आमदार मागे. सचिन पाटील यांच्या शिवसेना जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन झालेलं आहे, आपल्या हस्ते झालेलं आहे. काय शुभेच्छा असणार?
स्वाभाविक आहे, शिवसेना प्रमुख आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांनी शिवसेनेच्या शाखेला आणि जनसंपर्क कार्यालयाला मंदिराचं स्वरूप दिलेलं होतं आणि शिवसेना खरी शाखेतनंच आणि जनसंपर्क कार्यालयातनं महाराष्ट्रामध्ये शिवसेनेची सत्ता येण्यामागं शिवसेनेच्या कार्यालयातनं कार्यकर्त्यांनी जी केलेली सेवा, समाजातल्या दीनदुबळ्याच्या गोरगरिबाच्या डोळ्यातले आसू पुसण्याचा काम जो शिवसेनेच्या कार्यालयातनं झाला, म्हणूनच महाराष्ट्रामध्ये 95 साली शिवसेनेची सत्ता जी आली त्याचं कामच शिवसेनेच्या शाखेतनं मंदिर म्हणून म्हटलं गेलं. आणि एक दिवस त्याच शिवसेनेला एक वेगळ्या पद्धतीने बोललं जायचं, टीका टिप्पणी केली जायची. त्याच शिवसेनेचं शिवसैनिक देशाच्या लोकसभेचं सभापती स्पीकर मनोहर जोशी सरांच्या रूपाने सुद्धा शिवसेना प्रमुखांनी केलं आणि ते या महाराष्ट्रामध्ये घडलं. शिवसेना प्रमुखांच्या त्या कर्तृत्वाने, त्यांच्या चमत्काराने हे पाहायला मिळालं. म्हणून शिवसेनेची शाखा आणि शिवसेनेच्या संपर्क कार्यालयामधनं आता सचिन आहे, तो स्वाभाविकच जे आहे चांगलं काम करेल, लोकांचे जे प्रश्न आहेत ते सोडवायचं काम करेल.
शिवसेनेचं काम करत असताना उद्योग व्यवसाय जो आहे तो केलाच पाहिजे, परंतु आपण जे काय आपल्या घामामेहनतीने जे काय मिळवतो त्या मिळालेल्या पैशातनं लोकांची सेवा, समाजाचं दुःख आसू पुसण्याचं काम सचिन करेल अशी शुभेच्छा सचिनला जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाच्या प्रसंगी देतो. ओके.
उद्घाटन केलेलं आहे, काय सांगणार?
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, आताचे तथा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आम्ही भिवंडी ग्रामीणला काम करत आहे आणि या भिवंडी काम करत असताना पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आमदार शांताराम मोरे साहेबांना जे काही या वाडा तालुक्यातून शिवसैनिकांनी जे भरघोष मताने आज निवडून आणून दिलेले आहे आणि त्या मतदारसंघातल्या सर्व तमाम शिवसैनिकांचं आणि आमदार साहेबांना ज्यांनी ज्यांनी मदत केली त्या कार्यकर्त्यांना या ऑफिसमधून त्यांचा न्याय मिळाला पाहिजे, त्यांची कामं झाली पाहिजेत, या संकल्प ठेवून या ऑफिसचं उद्घाटन केलंय का इथल्या कानाकोपऱ्यातल्या कार्यकर्त्याला न्याय मिळाला पाहिजे, त्याच्या असणारी समस्या सुटली पाहिजे. ही समस्या आमच्याजवळ जेव्हा घेऊन येतील ती समस्या आम्ही पाटील साहेबांच्या माध्यमातून आमदार साहेबांकडे घेऊन जातोय, तेव्हा या परिसरातल्या लोकांची समस्या सुटेल आणि या भागाला न्याय मिळेल अशी आम्ही अपेक्षेच्या दृष्टिकोनाने या ऑफिसचं आज उद्घाटन केलं आहे. याच्यामधून आज या उद्घाटनासाठी आमचे सर्वस्व आम्ही ज्यांना देवा समान मानतो अशा आमच्या पाटील साहेबांच्या आजचे आज उद्घाटन झालंय, तर नक्कीच या ऑफिसमधून चांगल्या काम होईल आणि इथल्या लोकांना, इथल्या कार्यकर्त्यांना याचा न्याय मिळेल.
आमदारांचं काय बोललो का नाही?
भाऊ इकडे बघा या फोटो.
असतो.
इकडे बघा.